शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीच्या पूर्वसंध्येला नमस्ते नाशिक फाउंडेशन यांच्याकडून दुर्गम आदिवासी भागातील शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू आणि अन्नदान. जिथे कमी तिथे आम्ही या उक्तीवर चालणाऱ्या नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्याकडून अशा भागात जिथे आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे अनेक विद्यार्थी दैनंदिन गरजेच्या वस्तूंपासून वंचित राहतात, तिथे संस्थेच्या अध्यक्षा स्नेहल देव यांच्या संकल्पनेतून संस्थेच्या वतीनं शालेय उपयोगी वस्तू जसे वही, खोडरबर, पेन्सिल, पाट्या, टॉवेल, मुलींसाठी सॅनिटरी पॅड, शाळेतील विज्ञान शाखेच्या हॉलमध्ये थंड हवेसाठी हवेचा पंखा, शाळेच्या पटांगणात सावली मिळावी याकरता व्यावसायिक छत्री, मुलांना शुद्ध पाणी मिळावे याकरता वॉटर फिल्टर आणि सर्व विद्यार्थ्यांना अन्नदानरूपी मिठाई आणि शरीरास पोषक असे ड्रायफ्रूटचे वाटप करण्यात आले. शाळेतील ज्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग यश मिळवलं आहे त्या विद्यार्थ्यांना पेनसेट देऊन संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. ठाणगाव तालुका सिन्नर येथील विविध शाळेंमध्ये उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या स्नेहल देव, अपर्णा बापटे, अश्विनी पाटील, संदीप देव उपस्थित होते. कार्यक्रमास प्रसिद्ध उद्योजक हरीश गुरनानी यांनी मार्गदर्शन लाभले. महावीर इंटरनॅशनलचे अनिल नहार, कर्नल मच्छिंद्र शिरसाठ यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. शाळेच्या वतीनं सहाय्यक शिक्षक संजय भांगे, बापू गोविंद, श्रीमती सुवर्णा शिरसाट, ज्योती शिरसाट, मुख्याध्यापक राजाराम आहेर यांनी आभार मानले. प्रतिनिधी दामोदर थोरात, MAHARSHTRA SAMACHAR, नवीन नाशिक.